सॉफ्टवेअर क्लोज करा कम्प्लीट. ते बॅक बॅकअप एक्स पण क्लोज करा सर.
केलं.
ओके, आता आपण सॉफ्टवेअर कसं अपडेट करायचं तो बघतोय step by step. Okay, escape करून क्लोज करायचे सर, एस्केप करून वरून तशी वर बॅकअप एक्स आहे ते एस्केप करून एक्झिट करायचे.
हा हा ओके.
ओके, येस.
केलंय.
आता गुगल क्रोम ओपन करा सर तुमचा. ओके, इथे इथे टाईप करा मार्ग म्हणून, M A R G marg म्हणून टाका आणि एंटर मारा.
हा
ओके, हे मॅक्झिमाइज करा ना, मोठं करा पेज, मधल्या ह्याला बटनला क्लिक करा. ओके, इथे डावीकडे बघा डाउनलोड्स नावाचा सेकंड ऑप्शन आलाय, त्याला क्लिक करा.
हा हा हा
बरोबर, हो. इथे पहिले डाउनलोड नावला क्लिक करा. बरोबर, हे मार्क इथे तुमचा नंबर किंवा दहा वेळा शून्य टाका चालेल, किंवा तुमचा नंबर सिलेक्ट करा. ओके, तिथे सिलेक्ट करा, खाली सिलेक्ट ऑप्शन आहे ना, सिलेक्ट बटन, तिथे एक्झिस्टिंग युजरला क्लिक करा, सेकंड ऑप्शन.
हो आहे. हा हा
ओके, ते चेक बॉक्सला क्लिक करा, I have read term and condition, आणि सबमिट बटनला क्लिक करा.
हा.
एक मिनिटामध्ये डाउनलोड होऊन दे. ते एक्सेल फाईल कसली ओपन आहे ती, त्याच्यामध्ये या बघू. ते तुमचं एक्सेल वगैरे ऍक्टिव्हेटेड आहे ना, ते एक क्लिक करा तोपर्यंत ते एक्सेल कोणत्या एका फाईलला.
हो हो आहे.
डावीकडे बघा फाईल नावाचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा
अं,
डावीकडे वरती.
हा हा हा
हा, त्याच्यामध्ये ऑप्शन नावाचा एक ऑप्शन आहे बघा एकदम लास्टला डावीकडे खाली आहे तो काय,
हा ऑप्शन. हा
हा त्याला क्लिक करा. ओके, याच्यामध्ये ते खालून शेवटचा ऑप्शन आहे ट्रस्ट सेंटरला क्लिक करा.
हा
हा, तर इकडे उजवीकडे ट्रस्ट सेंटर सेटिंगला क्लिक करा.
हा
त्याच्यामध्ये खालून तिसरा ऑप्शन आहे बघा फाईल ब्लॉक सेटिंग, हा क्लिक करा.
हा
इथे स्क्रोल करा बघू, इथे कोणाला टिक मार्क नाही आहे ना केलेली.
हा
ओके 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 असेल ते काढून टाकायची, त्यामुळे एक्सपोर्ट रिपोर्ट एक्सपोर्ट करायला देत नाही एक्सेल.
नाही. हा हा हा
ओके ठीक आहे, ओके करा त्याला, ओके ओके करा. आणि तुमच्या जे एक्सेल फाईल आहेत ते टेम्पररी जरा क्लोज करा, सेव्ह करा, आणि तुमचं काय ते सेव्ह करा आणि क्लोज करा जरा सर्व. सॉफ्टवेअर नेहमी अपडेट करताना क्लोज करायचा. आता काय करा सर, त्या डाउनलोड झालं का तुमचं, हे बघा इथे समजेल तुम्हाला, ते तीन डॉट आहे ना तिथे डाउनलोड उजवीकडे बघा ते क्रोमला तीन डॉट आहे तिथे क्लिक करा.
डाउनलोड.
लेफ्ट साईडला, राईट साईडला, राईट साईडला एकदम वरती तिकडे तीन डॉट आहेत ते काय,
हा, ओके.
हा त्याच्यावर डाउनलोड्स ऑप्शन असेल बघा, त्याला टॅपला क्लिक करा, डाउनलोड्स. हा ओके, हा सेटअप डाउनलोड झालंय बघा पहिलं.
डाउनलोड, हा.
ओके, आता परत डावीकडे तो फर्स्ट टॅब आहे त्याच्यावर या, डावीकडे वरती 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 एकदम वरती thanks for आहे ना, फर्स्ट टॅब आहे वरती, एकदम वरती, त्याच्यावरती शेवटचा
ठीक आहे. हे म्हणताय तुम्ही, हा व्हॉट्सअप.
नाही हो, त्याच्या वरती बघा ना सर, thanks page वरती आहे ते एकदम वरती, त्याच्या पण वरच जरा, हा हा तिथे क्लिक करा.
हे
ओके, का त्या पहिल्या पेजवर आलो.
हा
इथे पुन्हा डाउनलोड्सला क्लिक करा, इथे बघा डाउनलोड्स आहे समोर, वरती वरती प्राइजेस आणि डाउनलोड, हा त्याला क्लिक करा.
हा हा आहे.
आता जरा सेटअप डाउनलोड झालं, खाली या स्क्रोल करत तिथे जीएसटी चे पॅच असणार बघा, या अजून थोडं खाली. हा बघ, हे दोन पहिले पहिल्या पॅचला क्लिक करा एकदा, जीएसटी पॅचला डाउनलोड, हो क्लिक करा एकदा, बस थांबा, तो झाला.
हा, डाउनलोड करू. हा
आता दुसऱ्याला करा जीएसटी फाईलला.
हा.
ओके, हा पण डाउनलोड होतो, जरा हळूहळू स्क्रोल करा, अजून या खाली. ओके, या अजून लास्टला या, इथे ईडी नावाचा एक पॅच असणार बघा, बघा हा एक डाउनलोड करून घ्या.
डी हा.
हा याला एकदा क्लिक करा. ओके, आता ते डाउनलोड ओके झाले बघा, तिन्ही झालेले आहेत.
होय होय.
ओके, तिथे फोल्डर येतो ना बाजूला बघा, आयरन आलं फोल्डरचा, हात फोल्डरला क्लिक करा, डायरेक्ट फोल्डर ओपन होईल डाउनलोडचा. तर इथे चारही फाईल भेटतील बघा तुम्हाला. हा कोणता झाला अशा, तिथे थांबा, ओपन नका करू, वरती ते डाउनलोड्सला क्लिक करा, तिथे तिथे वरती हो, हा इथे क्लिक करा, का फोल्डर मध्ये आलात तुम्ही.
डाउनलोड, हा हा हा.
आता हे चारही फाईल सिलेक्ट करा आणि कॉपी करा वरच्या, हो चारही फाईल सिलेक्ट करा, माऊसने करा किंवा कीबोर्डने करा, कंट्रोल दाबून क्लिक केला तरी होणार ते.
या.
हा राईट, ओके, राईट क्लिक करून कॉपी करा त्या.
हा, केला. कॉपी आणि पेस्ट कशात करायचे?
हा सांगतो, कॉपी केलात ना, ओके, हे क्लोज करा किंवा मिनिमाइज करून ठेवा.
होय.
ओके, तो मार्कचा आयकॉन बघा कुठे दिसतोय तुम्हाला डेस्कटॉपवर, त्याच्यावर राईट क्लिक करा, राईट क्लिक आणि ओपन फाईल लोकेशनला क्लिक करायचं आहे तुम्हाला.
हा.
खाली वरून चौथा पाचवा ऑप्शन आहे बघा, ओपन फाईल लोकेशन, त्याच्या खाली, हा त्याला एंटर मारा. ओके, इथे पेस्ट करा, करा इथे पेस्ट, कंट्रोल व्ही दाबा किंवा राईट क्लिक करून पेस्ट मारा. झाले,
हो.
पुन्हा एकदा मारा, कंट्रोल व्ही मारा किंवा पेस्ट करा.
नाही करा तुम्ही डायरेक्ट, डबल झाले तरी का ते ओव्हरराईट होणार, का प्रॉब्लेम नाही.
Control V.
हा, आणि येस करा, रिप्लेस नाही येस करा. येस. आता या वरती या, स्क्रोल करून एकदम वरती या, त्याच्यामध्ये सिस्टीम नावाचं एक फोल्डर असणार बघा याच्यात.
सिस्टीम.
हो, जरा खाली एस वाले बघा कुठे सुरू होतं तिथे, या अजून खाली तो बघा.
हा.
हा, डबल क्लिक करा आणि ओपन करा. याच्यामध्ये पण पेस्ट करा ते, कंट्रोल व्ही मारा इथे पण, येस करा त्याला. ओके, आता डावीकडे बघा डाउनलोड्स नावाचा फोल्डर, किंवा एक काम करा, अं, ते सेटअप तिथेच दिसतंय बघा खाली शेवटचा. हा, डबल क्लिक करा, ओपन करा तिथून, डबल क्लिक करा ई एक्स फाईलला, सेटअपला.
हो हो.
ओके, नेक्स्ट करा, ऍक्सेप्टला क्लिक करा. Okay, next. Okay, D drive तुमचा बाय डिफॉल्ट ऑटोमॅटिक घेतो. नेक्स्ट नेक्स्ट करत आहे, इन्स्टॉल होऊन दे. ओके, ठीक आहे. बाकीचं तोपर्यंत क्लोज करा ते मागचं सगळं, वरून क्लोज करून टाका. फोल्डर ओपन आहेत ते समोर आहेत ते फोल्डर ओपन करा बॅकग्राऊंडला सर. हा, ते क्लोज करा. आता फिनिश करा बस. नेक्स्ट टाइम तुमचं तुम्ही असं करू शकता अपडेट. हा, फक्त ते नवीन फाईल प्लस तुमचं जीएसटी ओके करा.
हा, ओके.
जीएसटी फाईल डाउनलोड करून मार्क फोल्डर मध्ये आणि सिस्टीम फोल्डर मध्ये मार्क ते पेस्ट करायचे आणि सेटअप रन करायचं. आता ओपन करा जर सॉफ्टवेअर.
हा.
आता तुमचे पॅच आहेत ते अपडेट होतील. टाका तुमचा युजर I D password.
ते कशात भेटतात?
ओके, काय जीएसटीचा रिपोर्ट ना, तो तुम्ही जीएसटी ऑप्शनला आहे, जीएसटी मध्ये यायचं.
हा हा.
पहिलाच ऑप्शन आहे जीएसटी आर वन.
हो, तो दिला मी.
नाही नाही, तेच सांगतो.
ते
आता अपडेट केलाय ना आपण, अपडेट मध्ये ते तुम्हाला पाहिजे तसे भेटणार, जुन्या ह्याच्यात नाही भेटणार, त्याच रिपोर्ट मध्ये भेटणार तुम्हाला आता ते.
हा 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 हा. Okay okay.
एकदा क्लिक करा, सांगतोय. इथे क्लिक करा, इथे डेट टाका ज्या महिन्याचं तुम्हाला पाहिजे ती. जोपर्यंत सॉफ्टवेअर अपडेट होत नाही ना तोपर्यंत नवीन याच्याप्रमाणे भेटणार नाही ते. आता अपडेट करून घेतलं ना तिथे ते नाही एक्सेल, ते नाही एक्सेल सर, क्लोज करा ते.
बरोबर.
वर थांबा, ते क्लोज करा तिथून समोर आहे बघा.
हा
हा, क्लोज करा. हा, ते आता जीएसटी आर वन ऑप्शन आहे बघा खाली, जीएसटी आर वन त्याच्या पुढेच, हा त्याला क्लिक करायचा आणि जीएसटी एक्सेल टेम्पलेटला क्लिक करायचं आहे तुम्हाला.
हा हा हा. Okay okay.
Okay, आणि त्याच्यानंतर खाली बघा ते चारही रेड कलरचे ऑप्शन आहेत, बी टू बी, H S N, चौघांनी टिक मार्क करायची आहे तुम्हाला.
हा.
तर त्याचे सगळे डिटेल्स आणि स्टार्ट बटनला क्लिक करा. हे करताना एक्सेल फाईल वगैरे ओपन असेल ना कसले बॅकग्राऊंडला तर ती क्लोज करा कंपल्सरी जरा.
Okay okay.
कधी कधी त्यामुळे एक्सपोर्ट व्हायला पूर्ण महिन्याचा रिपोर्ट एक्सपोर्ट होतो ना तो, प्लस सगळे डिटेल्स आहेत.
हा हा.
Opening return file, please wait. म्हणजे अजून ते एक्सेल मध्ये होणार ना तो ओपन?
हो, एक्सेल म्हणजे ते जीएसटीच्या गव्हर्नमेंटच्या ह्याच्याप्रमाणे जे अपडेटेड डेटाबेस आहे ना, त्या त्याप्रमाणे होणार.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना जशी अकाउंटंटना सीए ना पाहिजे त्याप्रमाणे होणार ते.
Okay okay.
त्याचे सगळे B to B, B to C, H S N summury सगळे डिवायडेड, प्रत्येकाची शीट वेगवेगळी एक्सपोर्ट होते.
हे आलं.
नाही, थांबा, काही करू नका. ते ओके येईपर्यंत तुम्ही कुठेही क्लिक करायचे नाही आणि ते बॅकग्राऊंडलाच ओपन होऊन राहते सॉफ्टवेअरच्या मागे.
हम्म, हम्म.
नंतर ते तुम्ही सेव्हच करा, पण सक्सेसफुल झालं दाखवल्याशिवाय हे नाही करायचं.
हम्म,
हे बघा, हा ऑप्शन येणार बघा, ओके करा आता.
हम्म, हम्म. Excel return save.
Okay, आता हे मिनिमाइज करा सॉफ्टवेअर, बॅकग्राऊंडला तुमचे ओपन झालेले असणार. हे बघा, जे आता फाईलला जावा तुम्ही, डावीकडे बघा फाईल नावाचा ऑप्शन आहे आणि सेव्ह ॲज म्हणा, सेव्ह ॲज, बरोबर.
हा हा. हा.
आणि इकडे डेस्कटॉप किंवा काय तुमचं ऑप्शन घ्या आणि इथे सेव्ह करा ते.
हो, आलंय.
ओके, बस ही फाईल त्यांना मेल करून पाठवून द्या सर तुमच्या अकाउंटंटला.
ओके ओके.
ह्याच्यात त्यांना सगळे डिटेल्स भेटणार त्यांना पाहिजे ते.
ओके.
ओके, चालेल चालेल, ठीक आहे सर.
हो हो, चालेल.
अजून काय प्रॉब्लेम?
नाही नाही, तो तेवढाच.
चालेल चालेल, ओके सर, ओके चालेल, येस.
Okay.
ओके सर, अशा प्रकारे आपण हे सॉफ्टवेअर अपडेट करून घेतलेलं आहे. तुम्ही पण तुमचं marg software update करून घ्या, एकदम इझी आणि सोपं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ते खाली सगळ्या शीट आलेल्या आहे, B to B, B to C सगळ्या गोष्टी. हा हॅलो सर, खाली बघा, इथे खाली बघितलं तर वेगवेगळ्या शीट आहेत बघा.
Hello.
हॅलो,
हॅलो.
हा आवाज येतोय सर?
हॅलो.
हा हा त्याच्या एक्सेल मध्ये तुम्ही बघितलात ना, खाली बघा सगळे शीट आहेत वेगवेगळ्या, B to B, B to C, त्याच्या सगळा तो डेटा असणार.
हो हो हो. हो
पुढे गेला तर ते HSN summury पण इथे भेटणार तुम्हाला.
हो हो हो.
ओके, इथे B to B, B to C सगळे HSN भेटणार आहे बघा.
हो हो हो.
ओके, जो काही तुमचा डेटा असेल त्याप्रमाणे एक्सेल होणार, ते त्यांना पाठवा.
हो.
ब- बघितलं लक्षात येईल तुमच्या सरांच्या.
हो, चालेल चालेल.
ओके ओके, ठीक आहे.
हां.
ओके सर, याप्रमाणे तुमचं फाईल जनरेट करा आणि अकाउंटंटला तुमच्या मेल मेलवरून पाठवून द्या सर. Okay, thank you.